नमस्कार मित्रांनो, तर मी कॉलेजला चाललेलोच होतो, पण पावसामुळे काय मी गेलोच नाही बा कॉलेजमध्ये. आज असं मस्त वातावरण आहे की असं वाटतंय अं, आपण अशा चांगल्या ठिकाणी जावा, सावतड्याला चांगले व्हिडिओ व्हिडिओ काढावात, पण काय कारणामुळे जाता नाही येत, काम असते घरी. तर भावांनो, नजारा तुम्ही असा बघितला तर मलाही वाटत असन की खेड्याकडं आलेलं बरं. मस्त नजारा आहे. पावसामुळे भरपूर लोकांचे नुकसान झालेले आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. तर भावांनो, पुढला पेज लगेच दाखवतो तुम्हाला. मी तर चलतच चाललेलो होतो. हे बघा नजारा मस्त वाटतोय ना. म्हणजे शाळेत गेले बी आपण दंगा मस्ती करतो, त्यामुळे काय आज गेलो नाही शाळेत. सरांनी बी खूप काल मारलेलं होतं, त्याच्यामुळे काय नाही गेलो. नजारा पाहून तर तुम्हाला वाटलंच असन इकडे यावा म्हणून, पण हे नजारा बीडचा नजारा आहे. मी चलतच चाललेलो होतो, तुम्ही म्हणत असताना हे असलं काय आहे. भावांनो, आपल्या बीडमधून रेल्वे गेलेली आहे, ते रेल्वेचा नजारा आहे हा, रेल्वेचा नजारा. हे तर वाटच पाहतात रेल्वे कधी येतील कधी नाही, त्यांची नजरच तिकडे आहे. हॉर्न तर देते पण रेल्वे काय आहे ना पहा.
लय लांब वाटतं ते अजून.
हा, अं, हे बी हे बी बाबा म्हणले माझा काय प्रवास होत नाही, त्याच्यामुळं रेल्वेने प्रवास हा चांगला आहे.
होय.
हा, हे बी बाबांना बीडला जायचं होतं बा.
हम्म. काढ हिडू.
बाबा, रेल्वे आली का?
हो.
त्यांना सांगा कुंकडे रेल्वे येईनच अवघ्या पाच मिनिटात. तुम्ही कमेंटमध्ये बी सांगू शकता की रेल्वे बीडमध्ये कोणामुळे आलेली आहे.
लायो कर लायो.
माझे म- मी की ना मी की ना.
नाही, लाईव्ह चालू आहे. हे तर खूपच वाट पाहत आहे.
वाट पाहून पाहून थकलेलो, पण काय रेल्वे काय आहे ना पा. आलेली आलेली.
आली आली आली.
ठीक आहे, तू त्या कोपऱ्यावर आली बघ, त्या बघ.
हे बाबा म्हणतात आलेली.
चांगलं हिडो काढ.
बाबांना ह्या लय देवाचा नाद आहे बा.
हा.
आले पहा रेल्वे आली. दिसले का बाबांनो?
हा, असंच असं हरणा देत जमानाचे लोक वाटव असतात, गुरंढोरं असतात.
हा, हे बाबा तर म्हणतात वाटा गुरं असतात ते असतात, त्याच्यामुळे असं तर हे देत जा, हरणा देत जा. हे का आली पहा.
अरे येईल का नाही आज?
किती पळत आहे लागा.
पाहता पाहता तर अवघ्या क्षणात निघून गेली पहा. बाय. चला कसले आले बाबांनो, तुम्ही खरोखर सांगायचं बरं का, माझ्या चॅनलला सबस्क्राईब कमेंट कोणी केलंय का? तर नसलं केलं तर तुम्ही शंभर टक्के करा. मी तर नवीन एडिटर आहे भावांनो, कारण की मला व्हिडिओ बी लय बनवता येत नाहीत. पण काही जणांचं असं म्हणणं आहे की तू व्हिडिओ बनवत जात जावा, तुझे व्हिडिओ चालतात. तर भावांनो, तुम्ही बी व्हिडिओ बनवत जात जावा आणि माझ्या बी व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी बाळूमामाचा भक्त आहे आणि तुम्ही भक्त असतान तर नक्की सबस्क्राईब नक्की करा. भावांनो, देवाचं वेड हे लय चांगलं असतं. आम्ही जाता जाताना म्हणजे ते ज्योत घेऊन येतात ते माणसं आलेले होते, त्यांच्या खुशी पहा त्यांची की आपण चलत चाललोय. चलत जाता जाता ते गेले, ते म्हणले की आमच्या तुम्ही
भावांनो, देवाचं तर वेड पाहिजेच बघा सगळ्यांना.
ऐसे ऐसे चचुंदर लोग कॉलेज को जाने की वजह से घूमते हैं.
साला बोल रहा है कि ऐसे सुचंदर लोग शाळा के वजह से जाते हैं और घर पर रहते हैं. भावांनो, पावसामुळं काही मी गेलेलो नाही बघा, वापस आलेलो आहे. पडलो असतात पाण्यात आता तुमच्या नादात. भावांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट नक्की करा आणि धन्यवाद. Bye bye.